आज एकीकडे देश धुलिवंदनाच्या रंगात रंगत असताना देशात अजूनही असे काही वंचित घटक आहेत की ज्यांचे आयुष्य मात्र कायमचे बेरंग आहेत. त्यातलंच हे आहे ममता फाउंडेशन. स्मार्ट पुण्यापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या गुजर निंबाळकर वाडीच्या डोंगरात वसलेला एक सुंदर आशियाना. या आशियानात आहेत एच I V सारख्या दुर्धर आजारांनी ग्रासलेले आई वडिलांचे छत्र हरपलेली कोमल फुलं. आज धुलिवंदनाच्या निमित्ताने शार्प न्यूजने खास रंग बरसवले या कोमल फुलांवर. पाहूया त्या ममता फाउंडेशनचा हा एक खास आढावा. होळीनिमित्त संपूर्ण भारत आज रंगात रंगला गेला आहे, पण असे काही घटक असतात भारतामध्ये ज्यांच्या आयुष्य हे बेरंग झालेलं असतं आणि त्यात रंग भरण्याचं काम हे समाजच्या नात्याने आपल्याला करावं लागतं. आजच्या दिवशी या मुलांच्या आयुष्यात रंग भरण्याचं काम मागील सहा वर्षापासून माजी उपमहापौर आबा बागुल करतायत. ममता फाउंडेशनचे हे जे मुलं आहेत त्यांच्या मायेचं छत्र हरपलेलं असतं, पण त्या मायेच्या छत्र त्यांना देण्याचं काम आणि त्यांच्या निरामय आयुष्यात रंग भरण्याचं काम गेल्या सहा वर्षापासून आबा बागुल करतायत. आपण त्यांना विचारूया की आबा, सहा वर्षापासून तुम्ही या मुलांच्या आयुष्यात रंग भरण्याचं काम करतायत, काय नक्की भावना असते तुमची?
काही नाही, माणसाचं आयुष्य कसं असतं आपण या लहानग्यांकडे बघितल्याला कळतं. त्यांना जन्म होत असताना त्यांच्या आयुष्याला असं वाटलं नसेल की आपलं आयुष्य हे बेरंग होईल. त्यांचा काय दोष आहे? हा त्यांचा दोष नाही, हा डा परमेश्वराचा दोष आहे. त्यांना जन्म देणाऱ्या आईबाबांचा दोष आहे. त्यांच्याही जीवनात आपण रंग भरला पाहिजे, प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही त्या भावनेने करतो. त्याच्या मागं काही उद्देश नाही की या भावना त्या मुलांच्यामध्ये आम्ही सुद्धा आमचं आयुष्य जगण्यासाठी आमचं रंगबेरंगी आयुष्य आहे ते आम्हाला स्वातंत्र्य चांगलं जगू द्या असं त्यांना वाटलं पाहिजे. या कोवळ्या मनावर तोच हा परिणाम करण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे.
आणि ह्या ममता फाउंडेशनमधले हे जे मुलं असतात त्यांच्या आयुष्याचं पूर्ण बेरंग आपण व- वर्षभर पाहतो की संपूर्ण भारतात गाजावाजा असतो. आजही संपूर्ण भारतात वेगवेगळ्या ठिकाणी पूल पार्ट्या असतील, यंग जनरेशनच्या मोठ्या पार्ट्या असतील, पण या मुलांच्या आयुष्यात खरं रंग भरण्याचं काम समाज म्हणून हे प्रत्येक घटकाचं असतं. काय संदेश द्याल यामार्फत तुम्ही?
नाही नाही ह्या प्रत्येक समाजातल्या बांधवाला की आपल्याबरोबर आपण थोडंसं खाली पाहिलं पाहिजे की आपण जेव्हा आयुष्यात रंग उधळत असतो तेव्हा असे किती जण ते आयुष्याचे बेरंग झाले ज्यांचे आयुष्य, त्यांच्याबरोबर आपण आयुष्य कसं एक दिवस, एक क्षण, एक मिनिट जरी घालवला तरी त्यांच्या आयुष्यामध्येही अशा रंगांची उधळण होऊ शकते. हाच माझा संदेश आहे की आपण रोज करू, फुल पार्ट्या करू, सगळं काही करू, पण एक क्षण त्यांच्याबरोबर सुद्धा द्या, तरच खऱ्या अर्थानं तुम्ही आयुष्य जगलात आणि खऱ्या अर्थानं तुम्ही रंगाची उधळण केली. हेच तुम्हाला परमेश्वराने त्यासाठी जन्म दिला आहे. मी ममता फाउंडेशनच्या त्यांच्या मॅडम त्यांच्या सर्वांचं मनापासून आभारी आहे. कित्येक वर्ष त्या काम करतात, आजही त्याच्याकडं शासनाचं लक्ष नाही. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. एक रुपया कोणाचं अनुदान नाही, काही नाही. ह्या स्वतः जातात लोकांकडं आणि काही लोक दानशूर व्यक्ती थोडेफार मदत करतात, त्याच्यावर चाललंय. या आजच्या खरं होळीच्या निमित्ताने मी शासनाला एकच विनंती करेन की या ममता फाउंडेशनकडे आपण लक्ष दिलं तर खऱ्या अर्थानं आजचं हे आपण होळी करूया. आपण आज देशात राज्य करतात, सगळीकडे राज्य करतात, या ममता फाउंडेशनकडे जर पंतप्रधानांनी लक्ष दिलं तर नरेंद्र मोदीला माझा सॅल्यूट असेल.
नक्कीच ममता फाउंडेशनसारख्या संस्था भारतात अनेक आहेत, त्या संस्थेकडे लक्ष देणे हे शासनाचं आद्य कर्तव्य असलंच पाहिजे, कारण ज्या मुलांच्या आयुष्यात रंग नसतो त्या आयुष्यात त्या मुलांच्या आयुष्यात रंग भरण्याचं काम या संस्था करतात. नक्की कशा पद्धतीने या संस्थेचं काम चालतं आपण विचारून घेऊयात. मॅडम, ममता फाउंडेशन गेल्या अनेक वर्षापासून काम करते, कशा पद्धतीनेचं काम चालतं?
नमस्कार, मी संस्थापिका अध्यक्षा ममता फाउंडेशन. गेली दहा वर्षापासून ममता फाउंडेशन हे पुण्यामध्ये कार्यरत आहे. ममता फाउंडेशनमध्ये सहा वर्षापासून ते अठरा वर्षापर्यंतची स्वतःची कोणतीही चूक नसताना या आजाराला बळी पडलेली ही मुलं आहेत, त्यांना आईवडिलांचं प्रेम देण्याचं आम्ही काम करतोय. त्याच्यासाठी समाजातील सगळ्या दानशूर लोकांची आम्हाला गरज आहे आणि मी समाजाला आज होळीनिमित्त असं आवाहन करेल की माझ्या मुलांना फक्त आपल्या प्रेमाची आणि मायेची गरज आहे. आज ज्याप्रमाणे इथे आबा बागुल, अमितजी बागुल आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक वर्षी येऊन इथे सण साजरे करतात आणि ज्याप्रमाणे त्यांनी दातृत्व दाखवलेलं आहे किंवा ज्याप्रमाणे समाजातील उपेक्षित घटकांना ते मदत करतात, तर त्याप्रमाणे आपणही सगळेजण येऊन माझ्या मुलांना एक प्रेमाची थाप द्यावी. आम्हाला आपल्या सगळ्यांची गरज आहे. इथे आमचे जगताप सर आहेत, आमचे आधारस्तंभ आहेत संस्थेचे. आम्ही सगळे मिळून हे एक अवघड काम करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतोय आणि आपल्या सर्वांना विनंती की आपण संस्थेला एकदा नक्की भेट द्यावी आणि या मुलांच्या आयुष्यामध्ये एक आनंदाचा रंग भरण्याचा प्रयत्न करावा, एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे.
नक्कीच पुणे एकीकडे स्मार्ट सिटी होते, पण पुण्याच्या या स्मार्ट सिटी या गाजावाजात पुण्यासारख्या एका स्मार्ट शहरात कुठेतरी कोपऱ्यात गुजर निंबाळकरवाडी हे गाव आहे आणि या गावात अशा कोवळ्या जीवांसाठी काम करणारी ही जी ममता फाउंडेशनची जी संस्था आहे त्या संस्थेकडे शासनाने खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची गरज आलेली आहे. या कोवळ्या जीवांचा नक्की काय दोष आहे, त्यांना का समाजात मानाचं स्थान दिलं जात नाही, कशासाठी ही जी खटपट आहे शासनाची ती चालते, त्या मुलांच्या आयुष्यात खरं रंग भरण्याचं काम हे आपण करायला पाहिजे समाज म्हणून. पुणे एकीकडे स्मार्ट होत आहे, पण पुण्याच्या एका कोपऱ्यात वसलेल्या या ममता फाउंडेशनकडे अजूनही कुणाचं लक्ष गेलेलं नाही आहे. लक्षाच्या विना ही संस्था आहे, त्यामुळे समाजातील प्रत्येक घटकाने शासनाबरोबर पुढे येऊन या संस्थेला खऱ्या अर्थाने मदत करण्याची गरज आलेली आहे की जेणेकरून या अशा कोवळ्या जीवांच्या जीवात कुठंतरी रंग भरण्याचं काम आपण करावं. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित वनकट्टेसह अभिजित दराडे, शार्प न्यूज, पुणे.